नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं Shloku Shattu Familyमध्ये. आजचा व्लॉग अगदी घरगुती आणि खास आहे, कारण आज बुधवार आहे आणि आजच्या जेवणात खूप दिवसांनी फिश स्पेशल आहे. ऑफिस, अभ्यास, भूक, सुगंध आणि शेवटी मुलांची मदत, हे सगळं आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चला तर मग सुरू करूया. काल म्हणजेच मंगळवारी माझ्या मिस्टरांनी फिश आणून ठेवलं होतं. ते मी नीट स्वच्छ करून मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं आणि तेच मी आज करणार आहे. वर्किंग आई असल्यामुळे अशी थोडी ॲडव्हान्स तयारी खूप उपयोगी पडते. आज ऑफिसवरून थोडी दमलेलीच घरी आली, पण मनात एकच आनंद होता की आज घरी मस्त फिशचं जेवण असणार आहे. घरात पाऊल टाकताच तो ओळखीचा फिश मॅरिनेशनचा सुगंध आहा सगळ्या घरात पसरलेला होता. आणि मी किचनमध्ये काम करत असताना माझा लहान मुलगा मध्येच अभ्यासातलं काहीतरी विचारायला आला. त्याच्या ह्या अभ्यासातल्या प्रश्नाचं उत्तर देते तोपर्यंतच थोड्या वेळाने तो पुन्हा आला, आई भूक लागली असं सांगायला. सगळं चालूच असतं वर्किंग आईच्या लाईफमध्ये आणि संध्याकाळच्या या रुटीनमध्ये.
मम्मा, हे अक्षर ठीक आहे.
बोल. सुंदर आहे अक्षर, मस्त काढले रे.
आणि तू काय बनवतेस?
मस्त पापलेट खाणार ना तू?
हा, भूक लागली मम्मा पण.
भूक लागली तर सध्या सध्या हे खा, पापलेट होत आहेत तोपर्यंत.
काम कितीही असलं पण मुलांसाठी 10 मिनटं तरी पूर्णपणे त्यांच्यासोबत असणं खरंच खूप महत्त्वाचं असतं. त्यांचा दिवस कसा गेला, आज शाळेत काय झालं, हे सगळं ऐकून घेतल्यावर त्यांनाही खूप आनंद होतो. तसंच घरी आल्यावर आईंबरोबर दोन शब्द बोलणं, घरात काय आहे काय नाही आहे, आज काय जेवण करायचं आहे, हे सगळं डिस्कस केलं की काम अजून सोपं होतं. आजच्या जेवणात मेनू होता पापलेट फ्राय, मांदेली फ्राय, मांदेलीचा रस्सा आणि आईंच्या हातच्या भाकऱ्या आणि भात. गरमागरम तेलात टाकलेले पापलेट आणि मांदेली आणि त्यांचा जो फ्राय करताना होणारा आवाज, तो सुगंध, खरंच हे क्षण मला खूप खूप आवडतात.
आपल्या घरच्यांना आवडणारे जेवण स्वतःच्या हाताने बनवण्याचं समाधान काही वेगळंच असतं ना. आणि सगळं जेवण बनवून झाल्यानंतर खरंच मनामध्ये खूप आनंद असतो. गरम भाकरी, भात, रस्सा आणि फिश फ्राय हे जेवण म्हणजे आमच्या सगळ्यांसाठी एक ट्रीट जेवण आहे. इथे आता माझ्या जेवणाची लगबग चालू होती आणि थोड्या वेळातच माझा मोठा मुलगा क्लासवरून घरी आला आणि घरात पसरलेला मच्छीचा सुगंध येताच त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद लपवता येत नव्हता. आई, आज फिश आहे ना आजच्या जेवणात, असं म्हणून तो भलताच खुश झाला.
काय बनवतेस?
Oh my God, मच्छी.
अरे, मच्छी बनवते काय?
आजचा दिवस थोडासा खास आहे, कारण आज मी माझ्या मुलासाठी मनापासून प्रेमाने एक सुंदर जेवणाचं ताट तयार करून देणार आहे. आईसाठी स्वयंपाक करणे म्हणजे फक्त भूक भागवणे नसतं, तर त्या प्रत्येक घासात काळजी, माया आणि भरपूर प्रेम असतं. माझा मुलगा आहे एकदम Nonveg लवर आणि म्हणूनच आजच्या ताटात त्याला आवडणारे सगळे पदार्थ आहेत. तर सगळ्यात आधी ताटामध्ये येतं आहे मस्त कुरकुरीत असं पापलेट फ्राय आणि त्याच्याच जोडीला मांदेली फ्राय. त्यानंतर आईंच्या हातच्या गरमागरम तांदळाची भाकरी आणि त्याचसोबत सकाळी जी डब्याला वांगं सुकट केली होती तर ती थोडीशी उरली होती, तर ती त्याला आवडते, तर तीसुद्धा आहे. आणि घरच्या मसाल्यामध्ये बनवलेला खमंग चविष्ट असा मच्छीचा रस्सा. आणि ज्याच्याशिवाय अजून ताट पूर्ण झालेलं नाही असं आपल्या मनाला समाधान देणारा गरमागरम भात.
तर हे ताट तयार करताना डोळ्यासमोर एकच विचार होता की माझ्या मुलाने आनंदाने जेवावं, पोटभर खावं आणि त्याच्या चेहऱ्यावर जे गोड हसू येतं तेच माझ्यासाठी सगळ्यात मोठं बक्षीस आहे. मला नेहमीच वाटतं, घरची कामं ही फक्त आईची नसतात. मुलांनीसुद्धा लहानपणापासून थोडी तरी रिस्पॉन्सिबिलिटी घेतली तर खूप फरक पडतो. ऑफिसवरून थकून आल्यानंतर ही छोटीशी मदत माझ्यासाठी खरंच खूप मोठी एनर्जी ठरते. मुलांनी थोडी मदत जरी केली की मला 10 मिनटं तरी शांत बसायला मिळतं. वर्किंग वुमन मॉमसाठी ही 10 मिनटं म्हणजे खरंच खूप मोठी गोष्ट असते. दिवस संपतो पण हे क्षण माझ्या मनात कायम राहतात. काम आणि कुटुंब सांभाळताना मुलांची ही साथ म्हणजे माझी सगळ्यात मोठी ताकद आहे. आजचा ब्लॉग खास करून सगळ्या वर्किंग मॉमसाठी आहे. मुलांना कामात सहभागी केलं तर त्यांच्यावर ओझं पडत नाही, तर त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव होते असं मला वाटतं. आजचा ब्लॉग खरंच खूप साधा आहे पण खूप मनापासून केला आहे. वर्किंग I असणं सोपं नाही, पण मुलांची साथ आणि घरच्यांचा आधार सगळं सोपं करून टाकतो. हे असंच वाटत असेल तर कमेंटमध्ये मुलांची मदत असं नक्की लिहा. आणि तुम्हीही एक वर्किंग I असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमची मुलं घरात काम करतात का? आणि हा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या श्लोकू शत्तू फॅमिलीला सबस्क्राईब करा. तसंच तुमच्या घरी स्पेशल फिश मेनू कोणत्या दिवशी बनतो आणि काय बनतो हे देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच एक सुंदर ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.
असतं ना, 27ला काय असतं?